नमस्कार मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये उबाठा सेनेला ज्या जागा मिळाल्या त्या जागा कशा मिळाल्या हे आता सगळ्यांना माहीत झालेलं. महाराष्ट्रातील मुस्लिम जनतेने एक गट्टा मत हे उबाठा सेनेच्या पदरात टाकलं आणि त्यामुळे उबाठा सेनेला 9 जागा या लोकसभा निवडणुकीत जिंकता आल्या. उबाठा सेनेने जिंकलेल्या या 9 जागा या त्यांचे विरोधी पक्ष म्हणजे जसं भाजप असेल, शिंदे यांची शिवसेना असेल, त्यांच्यासाठी धोक्याची घंटा तर निश्चित आहे. पण त्याचबरोबर उबाठा सेनेचे जे मित्र पक्ष आहेत, अर्थात ते म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, यांच्यासाठी देखील ही धोक्याची घंटा आहे. मुस्लिम मतदार हा मोठ्या प्रमाणात उबाठा सेनेकडे गेल्यामुळेच उबाठा सेनेला हे शक्य झालं. आता हा जो मुस्लिम मतदार आहे तो पारंपरिक काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा मतदार आहे आणि तो मतदार आता मोठ्या प्रमाणात उबाठा सेनेकडे वळलाय आणि त्याची धास्ती ही भाजप किंवा शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा सगळ्यात जास्त जर कोणी घेतली असेल ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस. आणि तो मोठा पेच प्रसंग त्यांच्या समोर उभा राहिलेला. अशाच प्रमाणात जर मुस्लिमांनी आगामी काळामध्ये उबाठा सेनेला मोठ्या प्रमाणात मतदान केलं तर उबाठा सेना ही स्वबळावर लढू शकते. आताही उबाठा सेनेने स्वबळावर विधानसभा लढवण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यांनी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे, तुमच्या तुमच्या मतदारसंघातला अहवाल द्या. तुम्हाला लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाच्या दरम्यान काय अडचणी आल्या, मित्र पक्षांनी मदत केली का, पक्षातील कार्यकर्त्यांनी मदत केली का, नेत्यांनी मदत केली का, असा एकंदरीत आढावा घेणारा अहवाल उबाठा सेनेने आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना द्यायला सांगितलेला आहे. आता अशा प्रकारे उबाठा सेना ही स्वबळावर लढण्याचा प्रयत्न करते म्हणा किंवा स्वबळाची बळ वाढवण्याचा प्रयत्न करते आणि नेमकं हाच कळीचा मुद्दा ठरतोय. कारण मुस्लिम मतदार आपल्याकडे आहे आणि भविष्यातही तो आपल्याकडे राहील इतका प्रचंड मोठा आत्मविश्वास सध्या उद्धव ठाकरे यांना आहे आणि त्या जीवावर उद्धव ठाकरे हे सगळं करणार आहे. आणि ही यासाठीच मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल हे नखशिखांत हादरलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला 13 जागा मिळाल्या, पण मित्रांनो का मिळाल्या? कारण त्यांची आघाडी होती. मग ही आघाडी विधानसभेत होणार नाही का? तर निश्चित होईल.
पण तरीही मुस्लिम मतदार हा आपला मतदार आहे आणि तो अशा प्रकारे उबाठा सेनेकडे जाणं योग्य नाही असं काँग्रेसच्या नेत्यांमध्ये बोललं जातंय. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदार जर उबाठा सेनेकडे गेला तर काँग्रेसचं काही खरं नाही असा एक गुप्त अहवाल काँग्रेसच्या नेत्यांनी आपल्या वरिष्ठांना दिलेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस देखील या मुस्लिम मतदारांमुळे हादरून गेलेला आहे. शरद पवार हे नेहमीच मुस्लिम मतांचा जोगवा मागत असतात आणि त्यासाठी आवश्यक ते सगळं करत असतात. मंडळी, ज्या वेळेस महाविकास आघाडीची सत्ता राज्यातून गेली त्यानंतर जागोजागी मविआने सभा रॅली अरेंज केल्या होत्या. त्यांच्या महाराष्ट्रभर सभा आणि रॅलीज होत होत्या आणि त्याचं नेतृत्व हे उद्धव ठाकरे यांच्याकडे होतं. त्या ज्या सभा व्हायच्या त्या सभांमध्ये हिंदू किती होते तर अगदीच नगण्य, पण डोक्यावर मुस्लिम कॅप घालणारे अनेक दिसायचे. या सगळ्या सभांना मोठ्या प्रमाणात मुस्लिम गर्दी करून होते आणि हे त्यावेळेस शरद पवार यांना खटकत होतं. आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्षपदाचा राजीनामा देण्याचं नाटक केलं. तो राजीनामा त्यांनी परत घेतला. काय झालं त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल काय झालं, तर दोन गोष्टी झाल्या. एकतर अजितदादा त्या सगळ्या प्रकरणातून नाराज झाले आणि पुढे अजितदादा बाहेर पडले. पण त्याही पेक्षा एक महत्वाची गोष्ट झाली जी कोणाच्या नजरेत आली नाही आणि ती गोष्ट होती त्यानंतर मविआच्या सभा ज्या उद्धव ठाकरे किंवा उबाठा सेना यांच्या नेतृत्वाखाली होत होत्या त्या सगळ्या सभा थांबल्या. त्यानंतर एकही सभा राज्यात झालेली नाही आणि ही खरी गोम होती. मग पवारांनी जे राजीनामा नाट्य केलं ते त्यामागचं कारण उद्धव ठाकरे यांना मुस्लिमांचा मिळणारा पाठिंबा, सपोर्ट हा नाहीसा व्हावा किंवा मिळू नये हे होतं का? कारण सभा संपल्या आणि मुस्लिमांचा पाठिंबाही उद्धव ठाकरेंना आहे की नाही हे दिसेनासं झालं.
आता तर लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि 9 पैकी जवळजवळ 9 जागा या केवळ आणि केवळ मुस्लिम मतांमुळे आपण जिंकलो हे उबाठा सेनेचे निवडून आलेले उमेदवारही मान्य करतात. आणि त्यांनी जरी मान्य केलं नसलं किंवा त्यांनी जरी इन्कार केला असला तरीही आकडेवारी मात्र तेच सांगतायत. आणि अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात मुस्लिम जर उबाठा सेनेकडे जात असतील आणि उबाठा सेना मुस्लिम मतांचा जोगवा मागत असेल तर मग ही मतं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदरात पडू शकतील का? तर निदान काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना असं वाटतंय की पुन्हा मुस्लिम मतं आपल्याला मिळणं जवळजवळ कठीण आहे. आणि हेच मुख्य कारण आहे मित्रांनो, हेच मुख्य कारण आहे की आता उबाठा सेनेचा धसका हा भाजप किंवा शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा कोणी घेतलाय तर तो काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलाय. एक गोष्ट खूप चांगली झाली आहे मित्रांनो, एक गोष्ट जी भाजप आणि शिवसेनेसाठी अतिशय चांगली झालेली आहे या सगळ्या निकालानंतर, आणि ती म्हणजे देशात, माफ करा, राज्यातल्या जनतेला कळलं की उबाठा सेना हा हिंदुत्ववादी पक्ष राहिलेला नाही. तसा तो अगोदरही नव्हताच, पण या निकालाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं की उबाठा सेना हा हिंदुत्ववादी पक्ष राहिलेला नाही. मुस्लिम मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे आलेले आहेत आणि त्यामुळे जो उरला सुरला हिंदू जो उबाठा सेनेला मतदान करत होता तोही या लोकसभा निवडणुकीनंतर उबाठा सेनेपासून लांब जाणार आहे, किंबहुना तो उबाठा सेनेपासून लांब गेलाय. हे तितकंच महत्वाचं. उदाहरण म्हणून वरळीचं उदाहरण पुन्हा घेता येईल. मंडळी, वरळी विधानसभेत यावेळेस उबाठा सेनेचे दक्षिण मुंबईतले उमेदवार अरविंद सावंत यांना फक्त 6,500चा लीड मिळालाय. फक्त 6,500चा लीड, लक्षात घ्या. आणि हा जो लीड आहे तो हे दर्शवतो की हिंदू हा उबाठा सेनेपासून लांब चाललाय. जो मतदारसंघ सिक्युअर म्हणून आदित्य ठाकरेंच्या पदरात टाकला गेला होता, आज तो मतदारसंघ सिक्युअर राहिला नाही, कारण वरळी मतदारसंघात मोठ्या प्रमाणात हिंदू आहेत.
आणि तिथे उबाठा सेना आता डळमळीत झाली. तर हे उदाहरण जर तुम्ही लक्षात घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की उबाठा सेनेकडून आता हिंदू मतदार लांब चाललाय आणि ती गोष्ट भाजप आणि शिवसेना अर्थात शिंदेची शिवसेना यांच्या पथ्यावर पडणारी. पण दुसरीकडे मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे मात्र उबाठा सेनेला मिळणारा किंवा मिळालेल्या मुस्लिम मतांमुळे धास्तावले आहेत. ते धास्तावले आहेत आणि त्याही पेक्षा आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळेस समाजवादी पक्ष कदाचित MIM हे रिंगणात उतरतील त्यावेळेस ही मुस्लिम मतं नेमकी कोणाकडे जातील याकडे भाजप आणि केवळ शिवसेनेचा डोळा नाहीये मित्रा, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पण डोळा आहे. कारण त्यांना उद्धव ठाकरेंच्या पक्षाला मिळालेली ही मुस्लिम मतं खुपतायत आणि त्यामुळे आघाडीच्या निमित्ताने कितीही हे पक्ष एकमेकांच्या गळ्यात गळे घालत असले तरीही मुंह में राम बगल में छुरी अशी त्यांची अवस्था आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.